साताऱ्यामध्ये आज भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका ह्या स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केल्यानंतर याबाबत पर्यटन मंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी या घोषणेला सडकून उत्तर दिले आहे. भाजपची इच्छा असेल स्वबळावर लढायची तर आमची अजिबात बळजबरी नाही की त्यांनी आमच्याबरोबर लढावं. आमची देखील स्वबळावर लढण्याची तयारी झाली आहे. त्यामुळे जर त्यांचीच इच्छा असेल स्वबळावर लढायची तर आमची कोणतीही बळजबरी नसणार असल्याचे सडेतोड उत्तर राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी भाजपच्या या घोषणेला दिले आहे. पाहुयात शंभूराज देसाई यांनी नेमके भाजपच्या स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या घोषणेवर काय प्रतिक्रिया दिली आहे ते.
त्यांनी जर पत्रकार परिषद घेतली असेल, त्यांची स्वबळाची मी ऐकलेली नाही, तुमच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून मी बोलतोय, नाही तर परत तुम्ही म्हणाल की शंभूराजे असं म्हणाले. आम्ही मी स्वतः माझं मत व्यक्त केलं होतं की महायुती म्हणून लढावं असं आमचं मत आहे. आमची महायुतीतनं लढायची तयारी आहे. पण जर समजा तुम्ही आता म्हणताय तसं त्यांनी काही स्थानिक पत्रकार परिषद जिल्हा स्तरावर घेतली असेल आणि जिल्हा स्तरावर त्यांना महायुती करायची नसेल, त्यांची इच्छा नसेल तर काय आमची बळजबरी नाही. आम्ही काय बळजबरी होऊन कोणाच्या मागे लागणार नाही. पण त्यांनी जर हे वक्तव्य केलं असेल तर मी हे सांगतोय तुम्हाला, नाही तर उद्या तुम्ही पुन्हा तोडून मोडून दाखवाल की शंभूराजे म्हणले आमची काय बळजबरीची इच्छा नाही म्हणून. ते जर म्हणले असतील तर त्यांची जशी तयारी असेल तशी आमचीही तयारी आहे.
ओके, ठीक आहे.
काय वरून प्रस्ताव आला तर तो स्वीकारणार?
ते वरिष्ठांचा आदेश येईल त्या पद्धतीने काम केलं.
सांगितलंय स्वबळावर लढा, ते तुम्ही सांगताय.
सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी, सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी स्वबळावर इलेक्शन लढत.
काय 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 माहिती का त्या दिवशी पण
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.